आवाज नीचे आणि सोशल मीडियावर तुमचे कार्यकर्ते बऱ्यापैकी तो डायलॉग आता पसरवत आहे आणि तुम्ही म्हणताय सरकार निष्क्रिय आहे, तर मग अभी आवाज बढ़ाना पडेगा तुमको.
एक मिनिट.
नाही, आमचा आपला म्हणजे सामान्य लोकांचा आवाज वाढला पाहिजे, पत्रकारितेचा आवाज वाढला पाहिजे. आणि जे लोक अन्याय करतात, समजा एखादा व्यक्ती, आता आम्ही मी स्वतः दोन टाईमचा आमदार, आव्हाड साहेब पाच टाईमचे आमदार, माजी मंत्री, हे जर पोलीस स्टेशनमध्ये चार चार तास वाट बघत असतील आणि आम्ही फक्त एवढंच विचारत होतो की आमचा कार्यकर्ता कुठं आणि तेव्हा आजारी होता, त्याला काय झालंय का, एवढंच का चिंता होती आम्हाला. इथून तिथं, तिथून तिथं, म्हणजे आम-, आमदारांना जर असे, अ, तिथं वागणूक मिळत असेल तर गरीब एखादा व्यक्ती जर तिथं पोलीस स्टेशनला गेला त्याची काय परिस्थिती होत असेल, जर ती बघायची असेल तर बीडची जी ज्ञानेश्वरी मुंडे आहे तिला दोन वर्ष एस पीला भेटण्यासाठी गेलं आणि एस पी वेळ देत नाही म्हणून आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिने केला. त्यामुळे तिथं जो माझा आवाज वाढला होता आणि पुढून जे काय तिथं हातवारे केले जात होते त्याला उत्तर देण्यासाठी आवाज खाली, आणि येत्या काळामध्ये रस्त्यावर आम्ही उतरणार. आणि जो कुठला अधिकारी, आम्ही जर एखादा विषय जेन्युइन असेल, लोकांच्या हिताचा असेल तो मांडत असताना वरून फक्त अधिकारी आहेत आणि राजकीय दबाव त्यांच्यावर असल्यामुळे आमच्यावर जर अन्याय करत असेल तर ठिकठिकाणी जाऊन आम्ही आवाज खाली हे त्या ठिकाणी उत्त-, अ, वक्तव्य.
एक एक की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना एकतर भाजपमध्ये जावे लागेल, कारण तुम्हाला चिन्ह मिळेल मिळण्याची शक्यता आहे आणि येत्या दोन महिन्यामध्ये कदाचित विधानसभा निवडणुकीची पण वेळ येईल. अधिक थोडीशी स्पष्टीकरण द्या.
एकनाथ शिंदे साहेब किती वेळा दिल्लीला गेले त्याचा अभ्यास तुमच्याकडे आहे. मध्ये आधी ते साताऱ्याच्या त्यांच्या गावात जातात हेही तुम्हाला माहिती आहे. आणि ते का जातात, जेव्हा ऑल is not वेल या तीन पक्षामध्ये तेव्हा ते तिथं जात असतात. याच्यामध्ये चर्चा अशी आहे की तिथं सुप्रीम कोर्टामध्ये जी आता हिअरिंग लागली आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना धनुष्यबाण मिळण्याची शक्यता ही वाढलेली आहे आणि मग त्यांना धनुष्यबाण मिळणार असेल तर आम्ही सुद्धा जी काय पद्धतीने आर्ग्युमेंट करतोय, आमचे हिअरिंग चालले आहेत, घड्याळ आम्हाला मिळण्याची स-, शक्यता आहे. आणि हे जर झालं तर मग आत्ता जे घड्याळावर निवडून आलेले पक्ष आहे, नाहीतर जे धनुष्यबाणावर निवडून आलेला पक्ष आहे त्यांच्याकडे दोन पर्याय राहतात. एक पर्याय विलीन व्हायचं शंभर टक्के आमदार घेऊन त्या भाजपच्या पक्षामध्ये, नाहीतर दुसरा की जर अजितदादांचे बेचाळीस आमदार आले असतील आणि शिंदे साहेबांचे जर पंचावन्न आमदार आले असतील तर दोन्ही मिळून पंच्याण्णव सत्त्याण्णव ठिकाणी री इलेक्शन होईल. आता तुम्ही मला सांगा, आमदारकीचं इलेक्शन कधी आहे? आमदारकीचं इलेक्शन अजून चार वर्षानंतर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर मेघना बोर्डीकर जिथून बीजेपीच्या आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याच मतदारसंघामध्ये विजयराव भांबळेंना आज घ्यायचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, कदाचित इलेक्शन जर लागलं तर आपल्याकडे उमेदवार हातामध्ये असावा, यासाठी सर्व पक्षांनी आपापली तयारी केली. जसं जालन्यामध्ये तिथं जो आमदार आहे तो आहे अं, यांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, खोतकर खोतकर साहेब तिथून आहेत.
खोतकर.
तर आता त्यांच्या विरोधात जे गोरंट्याल होते ते काँग्रेसकडे होते, आता ते कुठल्या पक्षात गेले?
भाजप.
भाजपमध्ये गेले. आत्ताच का गेले? कारण कदाचित इलेक्शन लागू शकतं. फक्त आम्ही संभावना या ठिकाणी ज्या ज्या आहेत त्या फक्त बोलून दाखवल्या, काही होऊ शकतं. म्हणून आज जर आपण नाही आतापर्यंत बघितलं तर एकनाथ शिंदे साहेब सहसा मीडियासमोर अनेक तास अनेक वेळ बोल बोल बोलत असायचे, पण आत्ता मीडियासमोर एकनाथ शिंदे साहेब येत नाहीत आणि दादाही येत नाहीत. आणि जेव्हा दादा येतात तेव्हा काहीतरी आक्रमक बोलून जातात.
खालिद का शिवाजी या चित्रपटा उद्या.
अपनी वाणी को और बुलंद बनाइए. अभी सब्सक्राइब कीजिए, यूट्यूब पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं. इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें एट महाराष्ट्र वाणी. हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर.